कळाले पाहिजे प्रसंगी ते आधी. जी गोष्ट टाकून द्यायची त्यात किंचित शंका नाही, पण महाराज ती कधी कळायला पाहिजे? कळायला पाहिजे प्रसंगी ते आधी. चला मी पुढे जाईल. जी गोष्ट ज्या कामासाठी मिळाली आहे त्या कामासाठी जर तिचा यथासंग वापर झाला तर त्या गोष्टीची सार्थकता आहे, नाही तर त्या गोष्टीची काय निरर्थकता आहे. तुम्ही सगळे शेतकरी का? तुम्ही सगळे शेतकरी. मला एक सांगा, आपण बियाणं कशासाठी आणतो? अरे बोला की राव, तुमच्या ते तुमच्यातच बोलताय, माझ्या संग बोला ना. मला एक सांगा, सगळे शेतकरीत ना, आपण बियाणं कशाला आणतो? पेरायला. बाबा बियाणं आणलं आणि पेरलं, पेरल्यानंतर उगवलं तर त्या बियाण्याची सार्थकता आहे का नाही उगवलं तर?
उगवलं तर.
बाबा काय उगवलं तर त्या बियाण्याची सार्थकता नाही तर त्याची काय निरर्थकता आहे. आपण बोलता बोलता म्हणतो का वाया गेला.
गेलं.
अजून एक शब्द विचारला इकडं, मोगम गेला आहे का? मोगम म्हणता का? बोलता बोलता आपण बोलतो, एखाद्याचं बोलणं पण, एखाद्याचं बोलणं पण मोगम असतं. मोगम म्हणजे काय? बिनबुडाचं बोलणं. ज्याच्या बोलण्याला बुड पण नाही, ज्याच्या बोलण्याला शेंडा पण नाही, त्याला काय म्हणतात? बिनबुडाचं बोलणं. विशाल महाराज गावात एकतरी असं मरत, ज्याच्या बोलण्याकडे अख्ख्या गावाचं लक्ष नसत. लोक म्हणतात जाऊ द्याला का 5 मिनिटांनी काय बोंब आला त्याच्या लक्षात राहत नाही, कशाला त्याच्या नादी लागता. याला काय म्हणतात बाबा? मोगम. मी नाही सांगत, माझ्या पदरचं बोला मी या ठिकाणी आलोच नाही. गीतेनेही शब्द वापरला मोघाशा मोघ कर्मानु. आणि ज्ञानोबराया सुद्धा ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायात 172 क्रमांकाच्या ओवीत मोघ शब्द वापरतात. माऊली किती गोड बोलतात बघा. या लागी जन्म लेते मोघ, जैसे वार्षे मेघ, का मृग जळाचे तरंग दुरोहीच पाहावे. लक्षात येते का? डोक्याच्या वरून चाललंय, पॅटर्न बदलाय, बरोबर चाललंय ना? म्हणजे जसं पावसाविना आलेले ढग निरर्थक आहे, जसं पाण्याविना भासणारं मृग जल व्यर्थ आहे ना, तसं जी व्यक्ती भजन करत नाही ना त्या व्यक्तीचं जीवन काय? तस्य जन्म निरर्थक. कारण मिळालाय कशासाठी? देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, किंवा औट हातका मानव देह अल्लाने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया, किंवा दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण नाशे जीवपन भवरोग. कशासाठी मिळाला? भजनासाठी मिळाला. मग तुकोबाराया निळोबाराया जीवन जगत असताना आम्हाला आमच्या जन्माची सार्थकता करायचे, आम्ही नेमकं काय केलं पाहिजे? सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला. ज्या भगवंतानं अनमोल किमतीचा नरजन्म तुम्हाला दिलाय ना, त्या भगवंताचं काय करा? भजन करा. विचार महाराज तरी लोकांना नाही केलं. मग म्हणतात लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे कार्य बोला मुखी ना. बाबा तरी लोकांनी भजन नाही केलं. मग म्हणतात किती सांगू तरी नाही कधी भटकीचे पुढे शिंदळीचे रडत दिलं. विशाल महाराज तरी बी लोकांनी भजन केलं नाही. उलट लोकांचं लय भारी असतं. आपण हे आहेत ना सगळे, तोपर्यंत म्हणतात खरंच भारी महाराज, लय मशान वैराग्य निर्माण झाला आम्हाला. आम्हाला बी वाटतंय मला घरला महाराज खरंच बोलला तुम्ही, चांगलं बोलला तुम्ही महाराज, पण कुठपर इथून आम्ही बाहेर जाऊच तर एकदा पाहिलं की धंदा आहे त्यांचा.
ती बोलतच असते ती पैशासाठी. आणि खरंच आमच्या लोकांनी ऐकलं असतं सगळी मार्केट नसते का झाली? हा, लोक फक्त इथं इथं सोडून देतात म्हणून आमचं बरं चालतं. बरोबर आहे ना? नाही लोकांनी भजन केलं. तुका तुम्ही थोडं थांबा हो, नामदेवराया ना विचारू, नामदेवराया जीवन मिळालंय हो, या जन्माची सार्थकता करायची. आम्ही नेमकं जीवन जगत असताना काय करायला पाहिजे बघायचं. नामदेवराया काय म्हणतात?
उठ जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, सुटवी व्यथा जन्माचा.